दोडामार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित देसाई यांच्या रजा कालावधीत दोडामार्गला आलेल्या प्रशांत पवार यांनी कुडासे इथे पायवाटे संदर्भात चौकशीसाठी गेले असता महिलांशी केलेली दबंगगिरी त्यांच्याच अंगाशी आली. जातीवाचक शिवीगाळ करून आपल्याला धक्काबुक्की करत पवार यांनी जमिनीवर पाडल्याचा आरोप करत तक्रार दाखल करून घेण्याचा आग्रह त्यांनी धरला. शिवसेनेने सुद्धा पवार यांना धारेवर धरलं. प्रकरण अंगाशी येतं असं कळताच कुणाचा तरी धक्का लागून त्या पडल्या असाव्यात अशी नरमाईची भूमिका पवार यांनी घेतल्यामुळे वातावरण निवळलंय.
कुडासे इथल्या क्रिकेट मैदानावरची खडी आणि वाळू दूर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या जेसीबी चालकाला आणि खडी वाळू दूर करावयाला सांगणाऱ्या विजय जाधव यांना काही गावकऱ्यांनी रोखलं. त्यानंतर जाधव यांनी आपल्या घरासमोरची त्यांच्या जाण्या येण्याची वाट बंद केली. त्यामुळे त्या ग्रामस्थांनी वाट अडवल्याची तक्रार पोलिसात दिली. पवार आणि अन्य पोलीस कुडासेत गेले आणि त्यांनी रस्त्यातले दगड आणि लाकूड बाजूला केलं. दरम्यान जाधव यांना येऊ द्या, मग रस्ता खुला करा असं सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या अश्विन जाधव यांना पोलिसांनी गाडीत घालून पोलीस ठाण्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे विजयची पत्नी विदिशा आणि तिथलीच गंगा जाधव पुढे आल्या. मात्र पवार यांनी त्यांना शिवीगाळ केली आणि ढकललं. त्यात त्या पडल्या. ती बाब जाधव यांना सांगताच त्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह पोलीस ठाणं गाठलं आणि जाब विचारला.
तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही पी आय म्हणून तुम्ही माहिती तिथे घेतलेली होती, त्या वाड्यावर तुम्ही गेला, आलं लक्षात नाही, त्या बाईला तुम्ही ढकलला आणि ढकलल्यानंतर तुम्ही त्याला त्या ठिकाणी शिवी देऊन ह्या म्हणजे हा प्रकार करून तुम्ही दादागिरीवर इकडे आलात. ह्या अशा प्रकारची तक्रार तिनं आमच्याकडे केली, आलं लक्षात नाही, आणि ती तक्रार देण्यासाठी ह्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. ती आमची तुम्ही तक्रार दाखल करून घ्या, ती तुमच्या विरोधात आहे.
हं, हं, हं. बरं, ठीक आहे. ऐका जरा मी काय म्हणतो.
हां,
लेडीज तिथं होत्या, सगळ्या वयस्कर होत्या. लेडीज त्या सगळ्या आईच्या वयाच्या आहेत माझ्या साहेब. आणि कुठल्याही समाज ऐका.
आमचा मुद्दा एकच आहे, आमचा मुद्दा एकच आहे, आम्ही तक्रार देण्यासाठी आम्ही तक्रार देण्यासाठी आम्ही तक आम्ही तक्रार देण्यासाठी ह्या ठिकाणी आलो,
आमचा ऐकून घ्या, तिथे वयस्कर हे तो तुम्ही वर्दीचा धाक दाखवलाय त्यांना, वर्दीचा धाक तुमच्या का हो?
हं.
तुमच्या विरोधात तक्रार देण्यासाठी आलो. तुम्ही जातीवाचक शिवीगाळ त्या ठिकाणी केली. ते बाईचं स्पष्ट मत आहे की हातीला धरून रस्त्यावर तिला आपटलं, आलं लक्षात की नाही, आणि ती तक्रार देण्यासाठी आम्ही आलो.
नाही नाही
तुम्ही तक्रार घेणार आहात की नाही एवढं सांगा.
घेणार की नाही ते सांगा.
येणार की
हां, घेणार, बोलव ती करा विजय, बोलवा बोलवा.
ठीक आहे. मी अ, बोलवा त्यांचं स्टेटमेंट नोंद करू आपण आणि वरिष्ठांकडे पाठवू आपल्या.
हम्म हम्म
का बोलले ते वरिष्ठ आमचे, तक्रार नोंद करू आपण.
मात्र पवार यांनी चुकून धक्का लागला असावा असं सांगून नरमाईची भूमिका घेतली.
आता मला सांगा, कुडाशामध्ये तुम्ही गेल्यानंतर बरोबर की नाही, त्या विजय जाधवच्या बायकोकडे, हां
अ, साहेब एक गोष्ट सांगू तुम्हाला, अ, एकट्यानं बोला तुम्ही
हा मी सांगतो, मी सांग मी मी बोलतो, मी काय म्हणतो, त्याच्याकडे आलं लक्षात की त्या बाईला तुम्ही का ढकललं, याचं उत्तर आहे का तुम्हाला?
एकटेच बोलताय
हा, आता एक मिनिट.
हां हां
गेलो आम्ही तिथं, त्याच्या विरोधात तक्रार आली, एल सी नोंद आहे आपल्याकडे, एल सी दाखवू तुम्हाला.
हां हम्म हम्म नको, मग बघितले आम्ही, बघितले.
ना, असू दे, तक्रार नोंद बरोबर आहे.
हां हम्म
हां, मग अ, तिथं गेलो आम्ही जेणेकरून तिथलं काय ते मॅटर मिटावं.
हां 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 हम्म ओके.
ते दगड होती अ, रस्त्यावर मांडले, ते काढले आम्ही, त्या लोकांना काढायला लावले, काढले त्यांनी.
हम्म हम्म
आणि अ, आल्यानंतर आम्ही बाहेर येत होतो, त्यावेळेस त्या मुलांनी शिवीगाळ केली.
हं. ओके. हं, हं.
शिवीगाळ करत असताना त्याला आम्ही घेत होतो, गाडीत बसवत होतो. मग शिवीगाळ कशासाठी केली, पुढची काय कारवाई असेल ते करण्यासाठी.
ओके. ओके. हं.
तर कोणत्या त्या लेडीज आल्या अ, सोडवण्यासाठी त्याला, त्यात चुकून कोणाला तरी धक्का लागलेला आहे.
हं. हं. नाही सांगतो तुम्हाला, एक एक मिनिट.
चुकून नाही लागत साहेब, चुकून लागत नाही.
तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या बाईला तुम्ही ढकललं, आलं लक्षात की नाही?
हा ढकलला बघणार आहेत आमचे.
आणि तुम्ही त्या ठिकाणी असं म्हटलं, ऐकून घ्या तो, आलं लक्षात की नाही, म्हारडे तू दादागिरी करतेस काय, आणि तिला तुला मी रस्त्यावर तुम्ही आपटलं, आलं लक्षात की नाही? अशी बाईची त्या तक्रार आहे. तुम्ही यातले पी आहे, ती तुमच्याकडे तक्रार देते. पुढे बोला तुमच्या विरोधात.
मी त्या बाईला येऊ दे समोर.
मी तुमच्या विरोधात ती बाई तक्रार देते.
तक्रार देते तुम्हाला आता.
तुम्हाला तिला की नाही, तिच्या जातीवरून तुम्ही तिला हिणवलं त्या ठिकाणी आणि तिला रस्त्यावर ढकलून दिलं.
मात्र शिवसेना कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी आपण गुन्हा दाखल करून घेता की नाही असं विचारलं. अखेर पवार यांनी गुन्हा दाखल करून घेण्याचं मान्य केलं. दरम्यान सौ विदिशा आणि गंगा तक्रार दाखल करण्यासाठी आल्या. ज्यांनी जेसीबी संदर्भात त्यांच्या विरोधात तक्रार केली होती ते सुद्धा आले. शिवाय पवार यांनी नरमाईची भूमिका घेत झाल्या प्रकाराबाबत दिलगिरी व्यक्त केली. त्यामुळे अनेक तास तंग बनलेलं वातावरण शांत झालं. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.